केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस. महाराष्ट्रातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संस्थास्तरीय समुपदेशन फेरीचे फर्स्ट फेजचे प्रवेश प्रक्रिया दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरुवात हो रा होत आहे आणि पहिल्या फेजची ॲडमिशन ही तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्टला होईल. तेव्हा तीस ऑगस्टला संबंधित I T आयमध्ये आपल्याला काय प्रोसेस करायचे आहे ते या व्हिडिओमध्ये बघू. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर काय ही बातमी आहे ते बघूया. दिनांक सत्तावीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्टला ज्यांनी मार्क अटेंडन्स लावलेली आहे व ऑनलाईन अर्ज भरून निश्चितीकरण केलेले व अद्यापही प्रवेश न मिळालेले अप्रवेशित सर्व उमेदवार, ज्यांना आज डी बी टीकडून मेसेज प्राप्त झाला आहे, असे सर्व उमेदवार यांनी संबंधित I T आयमध्ये प्रवेश घ्यायला उद्या दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी आठ वाजतापासून सुरुवात होत आहे. तेव्हा ज्या I T आयचा मेसेज डी बी टीकडून आपल्याला आपल्या ॲडमिशन लॉग इनमध्ये भेटलेला आहे, अशा उमेदवारांनी संबंधित I T आयमध्ये आपले सर्व मूळ दस्तऐवज, त्यांचे झेरॉक्सचे दोन बंच, आधार कार्ड, प्रवेश फी आणि पासपोर्ट फोटो घेऊन उपस्थित राहावे. कॅन्डिडेटनी स्वतः उपस्थित राहणे प्रवेशासाठी बंधनकारक आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी I T आयच्या admission portal admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळावर आपण भेट देऊ शकता. अजूनपर्यंत I T आयमध्ये ज्यांचा प्रवेश झाला नाही आणि बरेचदा महाराष्ट्रामध्ये जवळपास त्र्याऐंशी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेड आहेत आणि इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक ट्रेडला मागणी आहे, तेव्हा आपल्या मार्काचा विचार करून आपल्या मनात असलेल्या ट्रेडचा अट्टहास न पकडता जे उपलब्ध ट्रेड आहे त्यामध्ये प्रवेश घ्यावा. नोकऱ्याच्या बऱ्याच संधी आहेत, स्किलची इंडस्ट्रीला गरज आहे, तेव्हा या संधीचा फायदा घ्यावा आणि आपला प्रवेश निश्चित करावे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे सुद्धा I T आयच्या पहिल्या फेजमध्ये I T आयची स्पॉट ॲडमिशन संस्थास्तरीय समुपदेशन फेरी काउन्सिलिंग राऊंड होत आहे. तेव्हा कामठी परस परिसरातील उमेदवारांनी ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी उपस्थित राहावे. प्रत्यक्ष प्रवेश हे दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्टला होणार आहे. तेव्हा एकतीस ऑगस्टची वाट न पाहता तीस ऑगस्टला सर्व उमेदवारांनी हजर राहावे आपल्याला मिळालेल्या मॅसेजनुसार. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला वळा कौशल्य शिक्षणाकडे, करा बेरोजगारीवर मात, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास. धन्यवाद.